नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावणातील म्हणजे श्रावण महिन्यातील ही शेवटची अंजा एकादशी आलेली आहे. तर या एकादशीला आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे ही एक वस्तू. ही वस्तू खाऊ घातल्याने 24 तासात अडचणीतून सुटका होईल, प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. त्यासाठी आपल्याला ही एक वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. ही एकादशी भगवान विष्णूंची सर्वात आवडती एकादशी मानली जाते. प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येतात, म्हणजे संपूर्ण वर्षातून एकादशीचे व्रत 24 दिवस पाळले जाते. तर यावर्षी अंजा एकादशी 28 ऑगस्ट रोजी दुपारी 1:19 वाजता अंजा एकादशी तिथी सुरू होईल आणि 29 ऑगस्ट रोजी पहाटे 1:37 वाजता समाप्त होईल. त्यामुळे अंजा एकादशीचे व्रत 29 ऑगस्टला करणे वैध असते, कारण धर्मशास्त्रात फक्त उदयतिथी योग्य मानली गेली आहे. तर अंजा एकादशीसोबत 29 ऑगस्टला सर्वार्थ सिद्धियोगही असण्याचे महत्त्व आहे. तर अंजा एकादशी हिंदू कॅलेंडरनुसार अंजा एकादशी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी येते. ही एकादशी श्रावण महिन्यातील शेवटची एकादशी आहे. श्रीकृष्णांनी अंजा एकादशीची माहिती युधिष्ठिराला दिली होती. या दिवशी व्रत पाळल्यास आणि विधीनुसार पूजा केल्याने मनुष्याला त्याच्या सर्व पापापासून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. त्यामुळे या दिवशी व्रत आणि विधीनुसार पूजा करणे विशेष महत्त्व आहे. एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीच्या मनातील, शरीरातील स्थितीला सकारात्मक परिणाम होतो असे मानले जाते. अंजा एकादशीला स्नान आणि दानालाही विशेष महत्त्व आहे. तर आपल्याला लवकर सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे आहे. तर आपलं पूर्ण दिवसाला आपल्याला दिवसाची सुरुवात ही चांगलं करायची आहे. त्याचप्रमाणे पूर्व दिशेला चौरंग ठेवून त्यावर पिवळे कापड पसरावे. भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा. तुपाचा दिवा आणि उदबत्ती लावून कलश ठेवा. त्यानंतर भगवान विष्णूंना पिवळे फूल, सुपारी, नारळ, फुले या गोष्टी अर्पण करून आरती करावी. 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा किंवा ओम अच्युताय नमः या मंत्राचा जप करा. दिवसभर व्रत हे करावे. संध्याकाळी विष्णूंच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावून अंजा एकादशीची व्रतकथा ऐकावी. त्यानंतर फलाहार घ्यावा. तर आपण अंजा एकादशीच्या दिवशी काय करायचं नाही ते देखील बघूया. सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून व्रताचा संकल्प करा. अंजा एकादशीला घरामध्ये शक्यतो कांदा लसूणचा स्वयंपाक करू नये. एकादशीच्या दिवशी उपवास ठेवा आणि शक्य झाल्यास भगवान विष्णूंचे ध्यान करा. याशिवाय तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकता. अंजा एकादशीच्या दिवशी वादापासून दूर राहा. अंजा एकादशीच्या सर्व ध्येयाला हलके आणि स्वास्तिक अन्न खावे. त्यामुळे उपवासाच्या दिवशी तुमची प्रकृती देखील चांगली राहील. तर आपल्याला अंजा एकादशीच्या दिवशी अशा ह्या गोष्टी करायच्या आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक एकादशीवर द्वादशी तिथीला सोडणे योग्य मानले जाते. तर तसंच पुराणापूर्वी म्हणजे पुराणापासून भगवान विष्णूंची पूजा करण्यात आलेली आहे. एकादशीच्या दिवशी सकाळी ब्राह्मणांना भोजनदान करून आणि गरजू व्यक्तींना दान देऊन त्यानंतर आवळा, खीर वगैरे खाऊन उपवास सोडू शकतात. तर असं देखील सांगितलं जातं. तर अंजा एकादशी ही श्रावण महिन्यातील शेवटची एकादशी आलेली आहे. श्रावण महिना हा सोमवारी संपणार आहे. श्रावणातील ह्यावेळेस 5 सोमवार आलेला आहे. श्रावण महिना हा व्रत वैकल्याचा महिना म्हणून ओळखला जातो. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला अंजा एकादशीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. 24 तासात आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहे, संकट आहे ते दूर होतील. तर गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचा वास असतो. आपण जर एकादशी तिथीला गाईला कोणती विशेष वस्तू जर खाऊ घातली तर सर्व अडचणीतून देखील सुटका होईल. आणि असा योगायोग आलेला आहे, अंजा एकादशी आणि गुरुवार एकत्र आलेला आहे. त्यामुळे गुरुवारी आवर्जून प्रत्येक व्यक्ती गाईला एक चपाती खाऊ घालत असतं. तर आपल्याला उद्या गाईला ही एक वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे. तर बघा, आपल्याकडून काही जे पाप झालेले आहे, जे काही आपल्याला अडचणी असतील, काही प्रॉब्लेम असतील तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला ही एक वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, अंजा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान वगैरे करून भगवान विष्णूंची सेवा उपासना करायची आहे. त्यानंतर आपल्याला गाईसाठी ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. त्यासाठी बघा, आज आहे बुधवार आणि उद्या आहे गुरुवार, तर उद्या अंजा एकादशी आहे. तर आज आपल्याला रात्री थोडीशी हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ आणि थोडेसे हिरवे मूग असे रात्री भिजत घालायचे आहे. रात्रभर हे भिजत ठेवायचे आहे. तुम्हाला जर लक्षात राहिलं नाही तर सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर तुम्ही ह्या वस्तू भिजत घाला. त्यानंतर कुकरमध्ये आपल्याला त्याची एक शिट्टी घ्यायची आहे. शिट्टी घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये साखर आणि तूप टाकायचं आहे आणि ही एक वस्तू आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. ही वस्तू गाईला आपण खाऊ घालायची आहे. गाईपाशी जाताना आपण काय करायचं आहे, पाणी भरून एक तांब्या घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू फूल टाकायचं आहे. आपल्याला त्यासोबत दिवा घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती घ्यायची आहे आणि जी वस्तू आपण गाईसाठी घेतलेली आहे ती घ्यायची आहे. आणि तुम्हाला ह्या वस्तू नसतील तुमच्याकडे तर तुम्ही या दिवशी हरभऱ्याची डाळ आणि गूळ मिक्स करून त्यामध्ये तूप टाकून ही वस्तू देखील तुम्ही गायला चारू शकता. पण शक्य असेल उद्या श्रावणातील शेवटची एकादशी आणि अंजा एकादशी आहे आणि उद्या गुरुवार देखील आहे, तर उद्या देखील श्रावणातील हा शेवटचा गुरुवार आहे, तर आवर्जून तुम्ही गाईला ही एक वस्तू खाऊ घाला. मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि थोडे हिरवे मूग भिजत घालायचे आहे. त्या वस्तूंची सकाळी आपल्या कुकरमध्ये ठेवून एक शिट्टी घेऊन त्यामध्ये साखर आणि तूप टाकून ही वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. हे शक्य नसेल तर तुम्ही गाईला अजून एक वस्तू खाऊ घालू शकता, ती म्हणजे पहिली चपाती आहे ती देखील तुम्ही गाईला खाऊ घालू शकता किंवा तुम्ही हरभऱ्याची डाळ नुसती भिजत घालून त्यामध्ये गूळ मिक्स करून तूप टाकून तुम्ही ही एक वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. हिरवा चारा शक्य असेल तर तुम्ही गाईला खाऊ घाला, तुम्हाला खूप पुण्य लागेल. तुमच्याकडून जे काही पाप कर्म वाईट कर्म झालेले आहे ते नष्ट होतील आणि तुम्हाला सर्व पापातून मुक्तता होईल. त्यासाठी ही वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. तिथे गेल्यानंतर गाईच्या पायावर पाणी टाकायचं आहे. त्यांना आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, धूप दीप अगरबत्ती ओवायची आहे. त्यानंतर ही वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. 11 प्रदक्षिणा मारायची आहे. ज्या काही अडचणी संकट आहे, मुलासंदर्भात, पतीसंदर्भात, घरात अडचणी असतील, ह्या सर्व अडचणी सांगून आपल्या गाईला मनोभावे प्रार्थना करायची आहे. ह्या 11 प्रदक्षिणा मारायच्या आहे आणि ही एक वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. अशा प्रकारे उद्या श्रावण महिन्यातील शेवटची अंजा एकादशी आहे, तर नक्की तुम्ही गाईला ही एक वस्तू खाऊ घालायला विसरू नका. तुमच्याकडे जर गाई वासरू नसेल किंवा तुमच्याकडं जवळ गोशाळा नसेल तर तुमच्याकडे गाय वासरूच्या मूर्तीला तुम्ही हा नैवेद्य दाखवला तरी चालेल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.